Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इंडो काऊंट इंडस्ट्रीतील कर्मचाऱ्यांचे चाललेले शांततेतील आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न. हातकणंगले पोलीस प्रशासनाने दबावतंत्राचा वापर करून इंडो काऊंट इंडस्ट्रीतील कर्मचाऱ्यांचे चाललेले शांततेतील आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला आहे. परिणामी कर्मचाऱ्यांच्या न्यायहक्कासाठी चाललेले शांततेचे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न झाला असून आंदोलनातील कर्मचाऱ्यांनी अर्धे नग्न होऊन सदर घटनेचा निषेध केला व आपले आंदोलन तहसीलदार कार्यालयाच्या दारात सुरू केली. सदर कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सोबत तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांनी वारंवार चर्चा करूनही अद्याप कर्मचाऱ्यांचा कुठलाही निर्णय झाला नाही, त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करणे भाग पडले असे मत उपस्थितांनी मांडले. तहसीलदार कार्यालयादारात लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, तसेच कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य करून कर्मचारी अथवा अन्य कोणावरही अन्याय न करता लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन चालू आहे, ते त्याला प्रशासनाने सहकार्य करावे. तसेच इंडो काऊंट इंडस्ट्रीतील काही अधिकारी चर्चेला तयार झाले असून लवकरच योग्य तोडगा निघाला तर सदरचे आंदोलन चांगल्या पद्धतीने स्थगित करू, अशी मागणी आज पत्रकार बैठकीत हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती प्रवीण जनगोंडा यांनी केली. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
शाहीचा अंत पाहून अगदी मन हेळसाळून गेले. खरं सांगायचं म्हणजे बोलायची सुद्धा ताकद नाही झाल्या, बोलायचं मनस्थिती नाही झाल्या. आज आम्ही चार दिवस झाले इथं साखळी उपोषण करालोय, पोलीस प्रशासनाला साथ द्यालोय. प- वरच्यावर आम्ही तहसील कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे, वरच्यावर पोलिसांना कळवलंय आम्ही कुठं निवेदन बसवलोय. पोलीस म्हटले गेटपासून शंभर मीटर अंतर, सगळ्या जगाला माहीत आहे इंडोकॉनचे मेन गेट कुठं आहे, त्या मेन गेटपासून किती अंतरावर आम्ही बसलोय सगळ्या जगाला माहीत आहे. तरी पण नवीन गेट तयार केले, नवीन गेटपासून शंभर मीटर म्हटले. शेवटी पोलिसांनी स्वतः हात ठरवा लागले ते पुढं पी डब्ल्यू डीची जिथं झाडं लावल्या तीन कलरचं तिथनं शंभर मीटर म्हटले. ठीक आहे म्हटलं, सगळं सोडलं. पोलिसांना म्हटलं तुम्हाला जे काय करायचं तुम्ही करा म्हणून त्यांच्या स्वाधीन आम्ही केलं आणि रोडच्या पलीकडे खुर्ची करून बसलेलं. एवढे आम्ही बाहेर गेलो होतो, मी तिथं नव्हतो. सगळ्या कामगारांना इकडं हाकलून त्या पाईप फॅक्टरीजवळ आणलेत आणि तिथं जे आमचं स्टेज आहे तिथं काय केलं अजून त्याचं त्यांनी माहीत नाही मला. मी सगळ्या मीडियाला फोन केलं आहे. आता उद्याचं जे आंदोलन असणार, आता साहेबांनी आम्हाला, मेमानी साहेबांनी आम्हाला सांगितलं शंभर मीटर अंतर, तर या इंडोकॉनपासून शंभर मीटर अंतर तहसील कार्यालय पोलीस स्टेशन होतं आहे. आम्ही अर्धनग्न आंदोलन बेमुदत आम्ही त्या हातकणंगल्यामध्ये आता इथून बसणार आहे आणि याच्यासाठी आता निवेदन नव्यानं देण्याची काही गरज नाही, कारण इथं पवार साहेब आहेत, संग्राम पाटील साहेब आहेत, सगळी पोलीस प्रशासन आहेच. त्यांनीच सांगितले तीनशे शंभर मीटरच्या अंतराच्या पुढं बसा, तर त्या इंडोकॉनपासून शंभर मीटर अंतर ते होतंय. उद्यापासून आमचं बेमुदत नग्न आंदोलन, ठिय्या आंदोलन आमचं तिथं राहणार आहे. एवढंच तुम्हाला मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कामगार एकजुटीचा, भूमिपुत्रांचा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.